नमस्कार, मी ॲडव्होकेट रुपाली टेहरे, Rajmudranews लाईव्हच्या न्यायमुद्रा या विशेष सत्रात आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आपण नेहमीच वेगवेगळ्या अभ्यासू आणि आपापल्या कार्याने आपल्या कर्तृत्वाचा ठसा उमटवलेल्या सर्वश्रुत अशा व्यक्तिमत्वांना आपण चर्चेसाठी निमंत्रित करत असतो. आज आपल्यामध्ये विधी क्षेत्रातील सन 1978 पासून देशातील सर्वात नावाजलेले तथा विधी क्षेत्रातील अभ्यासू व्यक्तिमत्व म्हणून ज्यांच्याकडे बघितले जाते असे सन्माननीय उज्ज्वल निकम यांचा एका महत्त्वाच्या खटल्यामध्ये ज्या व्यक्तीने पराभव केला आहे, जी की एका छोट्याशा खेडेगावातील हदगाव तालुक्यातील नेवरी या गावचे भूमिपुत्र तथा आपल्या नांदेड जिल्ह्यातील विधी क्षेत्रातील शान असणारे, जेव्हा एखादी गुंतागुंतीची केस आहे आणि ती सॉल्व्ह होत नाही तेव्हा नांदेडकरांसमोर एकच नाव उरते, ते म्हणजे आपले आजचे सन्माननीय पाहुणे, ज्यांच्या कामाच्या शैलीतून तिसरी पिढी शिकत आहे आणि विधी क्षेत्रातील आपल्या कर्तृत्वाचा ठसा उमटवत आहे. इथेच न थांबता सरांनी सर्वांना प्रशिक्षित केलेच तर सोबतच त्यांच्यावर होणारा अन्याय दूर करण्यासाठी बार कौन्सिल ऑफ maharashtraच्या प्रिव्हिलेज कमिटी नांदेड जिल्हाध्यक्ष म्हणून काम केले. केवळ विधिक्षेत्र नव्हे तर आरोग्य, सामाजिक, शैक्षणिक विकास व्हावा यासाठी लॉयन्स क्लब असो किंवा विधी संघटना, पक्ष यांच्या माध्यमातून ते सामाजिक क्षेत्रातही अग्रेसर आहेत. या सर्वांची नोंद म्हणून सरांना मागच्या काळात अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले आहे. सरांना नुकतेच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. अशा या विधी क्षेत्रातील दिग्गज अभ्यासू व्यक्तिमत्वाचे स्वागत करूया. आदरणीय ॲडव्होकेट पंडितराव नामदेवराव शिंदे हे सर्वत्र ॲडव्होकेट P.N.Shinde sir या नावे सर्व परिचित आहेत. सर्वप्रथम सरांचे खूप खूप अभिनंदन आणि राजमुद्रा लाईव्हच्या न्यायमुद्रा या विशेष सदरामध्ये आपले खूप खूप स्वागत आमच्याकडून आणि आमच्या प्रेक्षकांकडून.
ओके.
सर, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख हा शब्द ऐकल्यावर आपल्या चेहऱ्यावर एक स्मित हास्य येतं. तसेच कोर्टाचे केसेस खूप लेंदी चालतात आणि त्यातल्या त्यात राज्यात आता नवीन सरकार बदलत असताना एकनाथ शिंदे आणि अजित पवार या दोघांनी आपली वेगवेगळी चूल मांडली. तसेच आमदार अपात्रतेचा दावा कित्येक दिवस झाले कोर्टामध्ये चालू आहे आणि पाहायला गेलं तर नांदेडमध्ये पण खूप सारे केसेस पेंडिंग आहेत. तर याबद्दल आपले काय मत आहे?
हे तारीख पे तारीख वगैरे नाही, एक प्रोसेस असतो त्या आणि त्या प्रोसेससाठी वेळ लागतो. न्यायालयीन प्रोसेसमध्ये सुद्धा वेळ लागतो थोडासा. पण जे आता हे एकनाथ शिंदे, अजितदादा पवार यांचं जे प्रकरण आहेत यांना थोडा जास्तच वेळ लागायला आहे, त्याच्यामुळं लोकांमध्ये जे आहे ते नाराजी आहे, हे मात्र निश्चित. आणि तेही म्हणजे सुप्रीम कोर्टामध्ये एवढा वेळ लागणं म्हणजे आता त्यांना कोण विचारणार? लोअर कोर्टामध्ये, मॅजिस्ट्रेटच्या कोर्टामध्ये, डिस्ट्रिक्ट कोर्टामध्ये जर काही वेळ लागला एखादा तर आपण हायकोर्टामध्ये म्हणू शकतो, सुप्रीम कोर्टात म्हणू शकतो. पण सुप्रीम कोर्टात जर वेळ लागत असेल एखादं तर लोकांची नाराजी आहे, याच्यात काही वाद नाही. पण तारीख पे तारीख वगैरे म्हणणं सोपं आहे, परंतु तारीख पे तारीख होतेच, थोडा बहुत वेळ लागतो. पण जास्त वेळ लागला की लोकांची नाराजी होते, हे मात्र खरं आहे.
सर, असं आम्हाला जाणून घ्यायला आवडेल की एका छोट्याशा गावातून, हदगावसारख्या नेवरी या गावातून, गावातला भूमिपुत्र आज एक मोठा नामांकित वकील होतो आणि जवळजवळ 4 दशकांपासून पिढ्या घडवत आहात तुम्ही, तर हा प्रवास तुमचा कसा राहिला?
अगदी चांगला राहिला, संघर्षाचा राहिला सुरुवातीचा काळ. खेड्यातून आलं काय, शहरातून आलं काय, एक प्रिन्सिपल आहे, एक तत्व असं आहे की मेहनत करावी लागते, परिश्रम करावे लागते आणि परिश्रमाचं फळ माणसाला नक्की मिळते, याच्यात काही वाद नाही. ते माझ्या बाबतीत झालेलं आहे. अगदी छोट्याशा गावामध्ये, नेवरी म्हणून गाव आहे माझं हदगाव तालुक्यातून, तिथून मी आलेलो. शेतकरी कुटुंबामध्ये आहो, शेतामध्ये स्वतः काम केलेलं आहे म्हणजे लहानपणी. आणि शिक्षणही माझं खेडेगावातच झालं, म्हणजे माझ्या स्वतःच्या गावामध्ये तालंग म्हणून एक छोटंसं गाव आहे तिथं झालं. भाटेगाव उमरी म्हणून आहे, तिथंही मी मिडल स्कूलपर्यंत शिकलो. आणि मग नंतर मिडल स्कूलच्या नंतर मला थोडंसं टर्न मिळाला. मी नांदेडला शारदा भवन शाळेमध्ये हायस्कूलपर्यंत शिक्षण केलं. त्याच्यानंतर एक जिल्ह्यामधलं सर्वात स्टँडर्ड त्या काळातलं कॉलेज पीपल्स कॉलेज होतं, तिथून ग्रॅज्युएशन केलं. ग्रॅज्युएशनच्या काळामध्ये खूप चांगले अनुभव आले, खूप चांगलं सान्निध्य मिळालं. माझे प्राचार्य शिरवाडकर होते, त्याच्यानंतर गाडगीळ होते, माझे प्राध्यापक नरहर कुरुंदकर होते. यांच्याकडून मला खूप चांगलं शिकायला मिळालं. ट्युशन क्लासेसमध्ये सुद्धा KT सिद्दीकीसारखे सर होते, त्यांच्यापासून थोडं इंग्रजी मला शिकायला मिळालं. इंग्रजी आमचं त्या काळामध्ये फार कच्चं होतं, म्हणजे आम्हाला इंग्रजी नाही म्हणलं तरी चालेल असं होतं. मराठी मीडियमचं स्कूल, मराठी मीडियमचं आमचं शिक्षण होतं. त्याच्यामुळं परिश्रम केले तर सगळं होते असं माझं स्वतःचं मत आहे.
बरोबर सर. मग मला असं म्हणायचं की मग आपण विधी क्षेत्रच का निवडलं?
मी ग्रॅज्युएशन करत असताना माझे कझिन ब्रदर आहेत BM Shinde म्हणून, ते मुंबईला राहत होते. तर ते साधे शिक्षक होते, BA त्यांनी केलेलं होतं, BA B.Ed वगैरे, आणि शिक्षक झाले होते. मग नंतर ते मुंबईला गेले आणि मग त्यांना वेगळा अनुभव आला. त्यांचं असं म्हणणं की कमर्शियल फॅकल्टीमध्ये एज्युकेशन केलं तर मोठ्या शहरामध्ये थोडा स्कोप असतो, म्हणून त्यांनी मला सांगितलं की तू MBA कर. MBA करण्यासाठी मी नांदेड सोडून त्या काळामध्ये फक्त विद्यापीठामध्ये, मराठवाडा विद्यापीठामध्ये औरंगाबादला, सध्याचं छत्रपती शिवाजी संभाजीनगरला विद्यापीठ होतं, तिथे गेलो. मला काही MBAला काही एंट्रन्स नाही मिळालं, ॲडमिशन नाही मिळालं, म्हणून मी LLB केलं. आणि LLB करत असताना Doctor Ambedkar college of law ह्याची मी निवड केली. आणि माझ्या नशिबानं म्हणा का काय म्हणायचं ते, मला प्राचार्य DN संदानशिवसारखे प्राचार्य मिळाले. त्यांचं खूप सहकार्य मला मिळालं आणि त्यांच्यामुळं त्यांच्या प्रेरणेतून मी एक चांगला विद्यार्थी घडू शकलो. LLB फायनलमध्ये मी त्यांच्या प्रेरणेमुळं मेरिट आलो आणि वकिली व्यवसायाला सुरुवात केली.
आणि त्या योगानेच आम्हाला नांदेडसारख्या एका शहराला एक गुणवंत वकील मिळाला. सर, मला असं विचारायला आवडेल की एवढा तुमचा जवळजवळ 45 वर्षाचा हा प्रवास झाला, विधी क्षेत्रामध्ये तुम्ही कार्यरत आहात, तर हे विधी क्षेत्रामध्ये कार्यरत असताना तुम्हाला काही बरे वाईट अनुभव आले असतील किंवा मग कधी तुम्ही डिमोटिवेट झाला असाल किंवा मग कधी कुठल्या केसेसमुळे तुम्हाला प्रोत्साहन पण देखील मिळाले असेल, तर आम्हाला आवडेल जाणून घ्यायला की हा म्हणजे कसा होता तुमचा अनुभव.
22 मार्च 1978ला माझं रजिस्ट्रेशन झालं बार कौन्सिल ऑफ maharashtra चं. मी स्वतः मुंबईला जाऊन मी रजिस्ट्रेशन केलं आणि मला गेल्या वर्षीच्या 22 मार्चला 45 वर्ष पूर्ण झाले. आता येणाऱ्या मार्चला मला 46 इयर्स होतात मला. आणि हे सगळं काम करत असताना सुरुवातीचा काळ जो आहे तो अत्यंत कठीण परिस्थितीत गेला. एक 10 बाय 10च्या रूममध्ये ऑफिस आणि राहणं दोन्ही तिथंच होतं. पण मी ऑफिसमध्ये माझ्या स्वतःच्या काही काम फारसं करत नव्हतो. फार अर्जंट कोणी आलं एखादं तर त्यांना बोलत होतो. माझे सिनियर होते त्यावेळेला चंद्रकांत खोत आणि बळवंतराव खोत, ते त्यांच्या ऑफिसमध्ये मी सकाळी 8 वाजल्यापासून ते रात्री 10 ते 11 वाजेपर्यंत काम करत होतो.
आणि त्यांच्या या कामामुळं आणि दिवसभर कोर्टामध्ये सकाळ 11ला कोर्टामध्ये चा वेळ आहे, 11पासून ते 5:30पर्यंत कोर्टात राहायचं. साधारणतः 6, 6:30 वाजता घरी परत यायचं. परत घरी आल्याच्यानंतर खानावळीमध्ये जेवण करायचं आणि पुन्हा सिनियरचं ऑफिस रात्री 10-11 वाजेपर्यंत करायचं. हे सगळं परिश्रम करून झालं.
मग सर, असं म्हणायचं की एवढे अखंड परिश्रम घेतो आपण, तर प्रत्येकाच्या आयुष्यात संकट येतात, मग ह्या संकटांना सामोरे कसं जावं किंवा मग कुठून प्रेरणा घ्यावी असं?
संकट म्हणजे आपल्याकडे जे येणारे लोक असतात ते संकट आले म्हणून तर आपल्याकडे येतात.
बरोबर.
मग त्यांचं निवारण करणं हे वकिलाचं काम आहे. आणि वकिलांकडे अशा काही युक्त्या असतात की त्यांचे संकट दूर होऊ शकतात.
बरोबर. पण मग कधी-कधी काय होतं की वकिलांना एखाद्या वेळेस काम मिळत नाही, मग किंवा मग कधी काय होतं की बाबा एखादं म्हणजे बोलणे मिळतात किंवा क्लायंट नाराज होतो. मग अशा परिस्थितीत कधी-कधी काय होतं की वकिलांना वाटतं जाऊ दे बाबा, आपण हा हा क्षेत्र निवडायलाच नव्हतं पाहिजे, असं होतं.
हां, ही गोष्ट खरी आहे. पण advocacy is a noble profession.
हं, हं, हं.
हा काय नुसतं प्रोफेशन नाही, ॲडव्होकेसीला नोबल प्रोफेशन म्हणतात. म्हणजे तुम्ही सोशल अप्रोच असेल तरच वकिली करावी. पैसे कमवण्याच्या उद्देशानं वकिली व्यवसाय करू नये असं माझं मत आहे.
हं, हं, हं. बरोबर.
आणि तुम्ही मेहनत जर करसाल तर तुम्हाला त्याचे फळंसुद्धा मिळतील. तुम्ही मेहनत केली तर त्याच्या पाठीमागे पैसेसुद्धा येतात.
बरोबर सर.
तुम्ही काम करा, तुम्हाला पैसे मिळतील.
हं, हं.
या जर तत्वावर तुम्ही चालले एखादे तर तुम्हाला नक्की यशस्वीता तुम्हाला मिळू शकेल असं माझं मत आहे. आणि सुरुवातीला जर तुम्हाला असं वाटलं एखादं की मी याच्यासाठी करेल, त्याच्यासाठी करेल, मला असं व्हायचं, मला तसं व्हायचं, कम्पॅरिझन करून जर तुम्ही याच्यात एंटर होणार असाल तर कठीण आहे.
हं, हं. बरोबर.
मेहनत करा, परिश्रम करा आणि लोकांना न्याय देण्याचा प्रयत्न करा, तुम्हालाही न्याय मिळेल.
बरोबर, बरोबर. अथक परिश्रम आणि कंटिन्युटी आणि सामाजिक एक दृष्टिकोन असला की माणूस पुढे जातो, नाही का?
येस. मग निश्चित वकिली जर करायची असेल तर तुम्हाला रेग्युलॅरिटी ठेवावं लागेल.
बरोबर.
टाईम मॅनेजमेंट तुम्हाला असलं पाहिजे.
नक्कीच.
आणि म्हणजे तुम्ही सकाळी किती वाजता उठायचं, ऑफिसमध्ये किती वाजता बसायचं, किती वाजता तुमचं काम संपवायचं, कोर्टाचा टाईम वेळेवर जाणे, कोर्टात पुकारल्याबरोबर हजर राहणे, तुमच्या केसचं प्रिपरेशन करणे, त्याची चांगल्या रीतीनं मांडणी करणे आणि हे सगळं करत असताना तुमचा जो क्लायंट असतो, पक्षकार असतो, त्याच्याशी त्याच्याबरोबर बोलण्याची तुमची पद्धत, त्याचं समाधान आणि मग त्याला न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न, एवढं सगळं केलं तर सगळं व्यवस्थित होऊ शकतं.
बरोबर. बरोबर. हे तितकंच महत्त्वाचं. सर, तुम्हाला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हा नुकताच पुरस्कार मिळाला, याचं उत्तर म्हणून आणि जे आता नवशिके या क्षेत्रामध्ये येऊ पाहणाऱ्या विद्यार्थ्यांना तुम्ही काय सल्ला द्याल?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे माझे प्रेरणास्थान आहेत आणि त्यांचं नाव ऐकूनच कदाचित मी आंबेडकर लॉ कॉलेजला औरंगाबादला, छत्रपती संभाजीनगरला मी गेलो आणि तिथं माझं LLBचं शिक्षण झालं. आणि आज जो मला पुरस्कार मिळाला आहे त्यांच्या नावानं, त्याचा मला खरोखर आनंद आहे. आणि मला असं वाटतं की मी केलेल्या परिश्रमाचं चीज त्याच्यामुळं झालेलं आहे. याच्या पुढेसुद्धा जे दलित, पीडित, गरीब या लोकांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करेल. पूर्वीसुद्धा केला आहे, याच्या पुढेसुद्धा करेल.
बरोबर. सर, आम्हाला आता तुम्ही यापूर्वी पण खूप म्हणजे ॲक्टिव्ह होता आणि यापुढेही तुम्ही असेच म्हणजे ॲक्टिव्ह राहाल आणि कार्यरत राहाल. तसेच तुम्ही बार काउन्सिल असोसिएशनचे अध्यक्ष असो, लॉयन्स क्लबचे अध्यक्ष असो, वकील संघटनांचे अध्यक्ष असो, या सर्वांचे काम पाहिले. तर सध्याला ह्यांचे काम चालू आहे, तर ह्यांचे कामामध्ये कसे कामकाज चालते किंवा मग ह्यातील त्रुटी काय आहे आणि त्या कशा दूर कराव्यात?
आमचं जे प्रोफेशन आहे, वकिलीचं जे प्रोफेशन आहे ना, हे ॲक्च्युली सोशल प्रोफेशन आहे.
हं, हं, हं.
सोशल वर्क म्हणून ते करायला पाहिजे आणि सोशल ऑर्गनायझेशनमध्ये काम करायचं माझी पहिल्यापासूनची सवय आहे. लॉयन्स क्लबचा अध्यक्ष राहिलो, मराठा महासंघाचा अध्यक्ष राहिलो, बार असोसिएशनचा 1994 ते 96पर्यंत मी अध्यक्ष राहिलो. वकिलांची काही अडीअडचणी सोडवण्याचा प्रयत्न केला. वकिलांच्या आपल्या पदाधिकाऱ्याकडून किंवा अध्यक्षाकडून, सेक्रेटरीकडून काही अपेक्षा असतात, त्या पूर्ण करणं फार आवश्यक असते. आणि मी 1994ला जेव्हा अध्यक्ष झालो, त्याच्यापूर्वीची जी पद्धत होती ती वेगळी होती, माझ्यापासूनची पद्धत वेगळी झाली.
हं, हं, हं.
मी जेव्हा अध्यक्ष झालो तेव्हा मग जजेस लोक आणि वकील लोक यांच्यामध्ये नसलं तरी कळत न कळत थोडासा कॉम्पिटिशन असते. वकील हा पॉवरलेस पर्सन म्हणून गणला जातो किंवा जजेस लोक समजतात आणि वकील लोक जजेस लोकांना पॉवरफुल पर्सन म्हणून ओळखतात.
हं, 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 हं.
पॉवरफुल आणि पॉवरलेस या दोन लोकांचा तो संघर्ष असतो. साधारण नवीन येणाऱ्या वकिलांना जजेसकडून त्रास होतो.
हं, हं, हं.
काही बोलणे वगैरे त्यांनी सहज बोलतात, परंतु त्यांचं वाईट वाटते. नवीन वकील डिस्करेज होतात, त्याच्यामुळं त्याचा पक्षकारावर परिणाम होतो, त्याच्या केसवर परिणाम होतो आणि म्हणून नवीन येणारे वकील जे आहेत ते आपल्या प्रोफेशनपासून डिटॅच होतात.
बरोबर.
मला एक असा माझा एक थोडक्यामध्ये असा एक अभ्यास आहे किंवा अनुभव आहे की 100 वकील जेव्हा लॉ कॉलेजमधून बाहेर पडतात विद्यार्थी वकील होऊन, म्हणजे 1, 2, 3 वकील फक्त यशस्वी वकील होतात.
हं, हं, हं. हं, हं.
बाकीचे लोक सरकारी वकील होतात, जज होतात, लॉ ऑफिसर होतात, इतर कुठल्या तरी नोकरीमध्ये जातात, बिझनेस करतात, कंटाळा येतो, सुरुवातीला पैसे मिळत नाहीत, काम मिळत नाही, काम जर मिळालं तर ते करता येत नाही. एक क्लिष्ट अशी थोडीशी पद्धती आहे. डेकोरम असते न्यायालयाचं, ते डेकोरम पाळावं लागते, भीती असते. या सगळ्या गोष्टी थोड्याशा सुरुवातीला अवघड जातात. मग एकदा जर तुम्ही सकाळी 11 वाजल्यापासून 5:30 वाजेपर्यंत जर कोर्टामध्ये काम करू लागले किंवा राहू लागले तर तुम्हाला आपोआप सगळ्या गोष्टी कळायला लागतात, माहिती होते, अनुभव येतो आणि मग हळूहळू तुमची भीती कमी होते, तुम्हाला करेज येतो आणि काम करायला सुरुवात.
बरोबर सर. आणि बार काउन्सिलचा एक अध्यक्ष म्हणून एक मोठं स्थान होतं, तो एक आनंद असतो, पण एक अध्यक्ष झाला म्हणून एक जबाबदारी पण आपल्या अंगावर येते. तर ही जबाबदारी पार पाडत असताना तुम्हाला म्हणजे काय अनुभव आले?
मी बार काउन्सिलचा अध्यक्ष नव्हतो, मी bar association, Nanded district bar असोसिएशनचा अध्यक्ष होतो. आणि वकिलांच्या अपेक्षा असतात आपल्या पदाधिकाऱ्याकडून, विशेषतः अध्यक्षाकडून, सेक्रेटरीकडून काही अपेक्षा असतात. त्यांना होणाऱ्या दैनंदिन अडचणी कशा सोडवाव्यात, ते कोणाकडे तक्रार घेऊन जावी, तर ते आपल्या अध्यक्षाकडे घेऊन जातात. त्यांना एक कॉन्फिडन्स आला पाहिजे की आपला अध्यक्ष आपल्यासाठी काहीतरी करू शकतो, कोणाशी तरी तो भांडू शकतो, कोणाला तरी तो बोलू शकतो. असा जेव्हा त्यांना आत्मविश्वास येतो वकिलांना, वकील सदस्यांना, मग तेव्हा ते आपल्या अध्यक्षाला सांगतात. आणि अध्यक्षाला सांगितल्यानंतर तुम्ही रायटिंगमध्ये ॲप्लिकेशन द्या, तुमची काय तक्रार आहे ते मला लेखी द्या, मग मी पाहील, मग मी कार्यकारिणीमध्ये ठराव करेल. हे असं काही बोलायला लागलं की मग ते काही त्यांचं समाधान होत नाही. ती पद्धत चुकीची आहे. वकिलांनी तुमच्याकडे तोंडी जरी तक्रार केली एखादी तर तुम्ही ती नीट ऐकून घेतली पाहिजे. आणि काही लोकांच्या तक्रारी ऐकून घेऊन तुम्ही स्वतः त्या जिल्हा न्यायाधीशाकडे, उच्च न्यायालयाकडे ते मांडल्या पाहिजे. तुम्ही सांगितलं पाहिजे, तुम्हाला न घाबरता. याच्यामध्ये कधी कधी तुमचं अध्यक्षाचं सुद्धा नुकसान होऊ शकते, पण जरी झालं एखादं तरी ते काही जजेस लोक अध्यक्षाचं काही नुकसान करत नाहीत. पण अशी भीती वाटते की आपण काही सांगायला गेलं तर आपलं काहीतरी नुकसान करतील वगैरे. तर असं काही भिण्याविण्याचं काही कारण नाही आहे. ते माणसंच असतात, त्यांच्याही काही अडचणी असतात, काही स्वभाव असतो, त्या स्वभावामध्ये बदल करायला भाग पाडणं हे अध्यक्षाचं काम असतं. ते जर केलं तर सगळं सुरळीत होते. असं काही कठीण असं काही काम नाही आहे. तर मला असं वाटतं की आधी जे वकिलांमध्ये आणि न्यायाधीशांमध्ये जे वाद व्हायचे माझ्या काळाच्या आधी, तसा एकही वाद माझ्या समक्ष झाला नाही.
कारण ते होऊ दिलं नाही. आम्ही असं सांगितलं की बा तुम्ही जर असं आमच्या वकिलांना जर त्रास दिला एखादं तर आमची संघटना काम करेल, मग ते तुमच्या विरुद्ध पण करेल, असं सांगायला पाहिजे. नवीन येणारा न्यायाधीश असतो ना, त्याच्या स्वागताच्या वेळेला सुद्धा काही गोष्टी अध्यक्षांना त्यांना सूचना करायला पाहिजे की असं असं आमच्या वकिलांना जर काही त्रास नाही झाला तर तुमचं काम स्मूथ चालेल, वकिलांना जर काही त्रास झाला एखादा तर तुम्हालाही कठीण होईल, हे असं सांगणारा अध्यक्ष पाहिजे, असं माझं म्हणणं.
बरोबर. बरोबर, बरोबर सर.
हे मी सांगत होतो, बोलत होतो. किंवा कधी काही प्रसंग आला एखादा तर खाजगी प्रसंगामध्ये
त्यामुळेच सर 1994 ते 96 तुम्ही जो कार्यकाळ गाजवला, खूप आजही वकील म्हणतात की ज्यावेळेस सर अध्यक्ष होते त्यावेळेचा काळ खूपच छान होता.
अगदी स्मूथ.
आम्हाला संधी होती बोलायची, आमच्या अडचणी दूर करून घ्यायची.
त्याचं कारण असं आहे की मी आमचे त्यावेळेला डिस्ट्रिक्ट जज होते BM भोगे साहेब, त्यांना मी असं म्हणालो की मला अध्यक्ष म्हणून एक ऑफिस पाहिजे वेगळं, माझं डेकोरम असलं पाहिजे, जसं तुमच्या न्यायाधीशाचं डेकोरम असते तसं बारच्या प्रेसिडेंटचं पण डेकोरम असलं पाहिजे.
आजही.
त्यांनी माझी विनंती मान्य केली. डिस्ट्रिक्ट जज, जॉईंट डिस्ट्रिक्ट जज, त्याच्या बाजूला अध्यक्षाची प्रेसिडेंटची ऑफिस असं त्यांनी व्यवस्था केली. आणि नांदेडच्या कोर्टाच्या बिल्डिंगमधले रूम नंबर 1 हे डिस्ट्रिक्ट जजचं चेंबर होतं, नंबर 3 रूम जे होती ती जॉईंट डिस्ट्रिक्ट जजचं चेंबर होतं आणि नंबर 5ची जी रूम होती ते अध्यक्ष म्हणून मला देण्यात आले. मग तिथे सगळं फर्निचर वगैरे सगळं आम्ही बार असोसिएशननं केलं. आणि कोणाच्याही डिफिकल्टी असतील तर मी सतत तिथं बसलेला असायचं. सेक्रेटरी असायचे माझे, पदाधिकारी असायचे, अवेलेबल असायचे आणि कोण्याही वकिलांना कोणतीही अडचण असेल तर आम्ही ते सॉल्व करत होतो.
बरोबर सर. एखाद्या कार्यामध्ये मॅनेजमेंट व्यवस्थित असलं की सगळे कार्य व्यवस्थित पार पडतात. सर, मला असं म्हणायचं की गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये एक गुरुचं स्थान असतं आणि ते खूप महत्त्वाचं असतं. तर मला असं जाणून घ्यायला आवडेल की आपलं प्रेरणास्थान, आपलं गुरुस्थान कोण होते?
गुरुस्थान म्हणजे आता एक तर माझे सिनियर चंद्रकांत खोत आणि बळवंतराव खोत हे माझ्या वकिली व्यवसायातले माझे सिनियर, त्यांच्याकडून बरंचसं काही शिकलो. विद्यार्थी जीवनामध्ये मला एक शेख जमाल म्हणून माझ्या बालपणी शिक्षक होते. आमच्या गावामध्ये त्यावेळेला शाळा नव्हती. माझ्या वडिलांनी त्यांना मुळावा विदर्भातून आमच्या गावाला आणलं. त्यांनी मला सुरुवातीचं शिक्षण दिलं. त्याच्यानंतर मग कॉलेजला इथे नांदेडला आल्याच्यानंतर एक माझे शिक्षक KT Siddiqui म्हणून होते, आताही आहेत ते, विसावानगरला राहतात ते. त्यांचाही आदर्श माझ्या डोळ्यासमोर आहे. त्यांच्याकडून इंग्रजीचं थोडंसं ज्ञान मला मिळालं. आमचं इंग्रजी फार कच्चं होतं मराठी मीडियमचे स्टुडंट्स असल्यामुळं, पण त्यांच्यामुळे इंग्रजी माझी चांगली झाली.
हं, हं.
मग त्याच्यानंतर पीपल्स कॉलेजला गेलो, तर तिथं नरहर कुरुंदकर हे माझे गुरु, त्यांच्यामुळे मी मराठीचा विषय घेतला, निवडला आणि मराठीचं शिक्षण तिथं घेतलं.
बरोबर. हं, हं, हं.
त्याच्यानंतर मी लॉ कॉलेजला, आंबेडकर लॉ कॉलेजला गेलो तर DN Sandanshiv माझे प्राचार्य होते, उपप्राचार्य माझे सुरवाडे म्हणून होते. हे दोन मला चांगले शिक्षक मिळाले. यांचे हे आता सगळे गुरु माझ्या शिक्षणामधले.
बरोबर सर.
राजकीय गुरु म्हणून ॲडव्होकेट चंद्रकांत मस्की होते, माजी आमदार कैलासवासी ते होते.
हं, हं, हं.
साहेबराव बारटकर देशमुख म्हणून होते, ते पण मला राजकारणाचे माझे दोन गुरु आहेत.
बरोबर सर. सर, आज एक प्रख्यात विधिज्ञ म्हणून आपण प्रख्यात आहातच, पण आपण अनेक पिढ्या पण घडवल्या विधिज्ञांच्या. तसंच आपले दोन मुली आणि एक मुलगा पण आज विधिज्ञ म्हणून कार्यरत आहेत. तर त्यांनी विधिज्ञ व्हावं म्हणून ते स्वयंप्रेरित झाले की तुम्ही त्यांना प्रेरणा दिली की बुवा तुम्ही विधिज्ञ व्हावा म्हणून?
नाही, मी काही अशी प्रेरणा वगैरे दिलेली नाही, त्यांच्या इच्छेप्रमाणे ते झालेले आहेत. माझ्याकडे जवळपास 100 लोक ज्युनियर ॲडव्होकेट म्हणून आतापर्यंत काम केले असतील, 100पेक्षा जास्तही झालेले असतील. अनेक लोक जजेस म्हणून त्यांची निवड झाली. 2 जिल्हा न्यायाधीश म्हणून निवृत्त झाले.
बरोबर.
एक विजय कुलकर्णी जिल्हा न्यायाधीश आणि हायकोर्ट रजिस्ट्रार म्हणून ते निवृत्त झाले. दुसरे एक BN Kadam म्हणून होते, अलिबागवरून जिल्हा न्यायाधीश म्हणून निवृत्त झाले. 2 जिल्हा न्यायाधीश म्हणून आता सध्या कार्यरत आहेत. अनेक न्यायाधीश माझ्याकडे काम केले त्यांनी, ते आता न्यायाधीश म्हणून काम करतात.
बरोबर सर. आता न्यायव्यवस्था.
आणि मुलांच्या बाबतीमध्ये 2 मुली आहेत, त्यांनी स्वतः होऊन LLB केलं, माझ्यासोबत काही दिवस काम केलं. एका मुलीनं हायकोर्टातही काम केलं. लग्न झाल्यानंतर मुलं बाळं झाले आणि त्या मुलाबाळामध्ये रमल्यात.
बरोबर सर. पण
मुलगा आहे विक्रम राजेश शिंदे, तो माझ्यासोबत वकील म्हणून काम करतो. त्याची काही स्वतःची इच्छा नव्हती वकील व्हायची, त्याच्या आईची पण काही इच्छा नव्हती.
हं, हं.
आणि मला असं वाटत होतं की माझ्यासोबत कोणीतरी एक अपत्य असावं आपलं सोबत, थोडा फरक पडतो म्हणून. एकटा मुलगा असल्यामुळं त्याचं शिक्षण अगदी उच्च प्रतीचं शिक्षण त्याला मिळालं.
बरोबर. आणि तुमच्यासारखे सुज्ञ पालक असले म्हटल्यावर त्या मुलांना योग्य मार्गदर्शन मिळणारच.
नाही, मला त्यांच्या शिक्षणामध्ये माझा काही फार वाटा नाही आहे. नागार्जुन पब्लिक स्कूलमध्ये त्याचं शालेय शिक्षण झालं. त्याच्यानंतर एकटाच मुलगा असेल आहे आणि त्याचे लाड प्रेम वगैरे जास्त होईल म्हणून आम्ही त्याला हैदराबादला ठेवलं. ते एक वर्ष शांतिनिकेतनमध्ये तो शिकला.
त्याच्यानंतर मराठी भाषेचा एक प्रश्न तिकडं होता, म्हणून त्याला CBSE school त्यावेळेला आपल्या मराठवाड्यामध्ये एकच शाळा असे आमच्या निदर्शनाला आले की ते नाथवेली आहे औरंगाबादला, तिथून 12वीचं शिक्षण घेतलं आणि नंतर मग तो पुण्याला गेला.
बरोबर.
म्हणजे CA करायसाठी मी त्याला पाठवलं होतं, परंतु नंतर त्यानं CS केलं आणि ILS law कॉलेजला त्यानं LLB केलं. आणि ILS law कॉलेजचा LLB pass झालेला स्टुडंट हा चांगली प्रॅक्टिस करू शकतो असं ऐकण्यात होतं. त्याप्रमाणे तो प्रॅक्टिस करतो आणि चांगली प्रॅक्टिस माझ्यासोबत करतो. 8 वर्षे त्याच्या वकिली व्यवसायाला पूर्ण झालीत. त्यानं जेव्हा पहिल्या वर्षी तो नांदेडला आला तेव्हा त्याने 302चा एक खून खटला भोकरला चालवला आणि त्याच्यामधले त्याचे आमचे जेवढे आरोपी होते ते सर्व निर्दोष सुटले. एनकरेज झाला तो. असं एनकरेज व्हायला पाहिजे. आमचंही त्यांना थोडं बहुत
बरोबर.
मार्गदर्शन मिळालं.
बरोबर. आणि वकील वडीलच प्रख्यात वकील आहेत म्हणल्यावर मुलांना योग्य मार्गदर्शन मिळणारच सर.
<coughs> नाही, प्रख्यात वकील म्हणून नाही, ज्याची त्याला मेहनत करावी लागते, ज्याचे त्याला परिश्रम करावे लागतात, आम्ही फक्त मार्गदर्शन करू शकतो.
बरोबर सर.
ॲक्च्युअली मार्गदर्शनही त्याला म्हणता येणार नाही, पाहून शिकावं लागते, ऑब्झर्वेशन करावं लागतो की आपला सिनियर कसं काम करतायत, आपले सिनियर अभ्यास कसं करतात, आपले सिनियर केसची तयारी कशी करतात, आपले सिनियर कोर्टाच्या समोर मांडणी कशी करतात आणि केसचा जेव्हा निकाल येतो तेव्हा तो आपल्यासारखा आला तर पक्षकाराच्या आनंदामध्ये कसे सहभागी होतात, आपल्या विरुद्ध जर काही एखादं जजमेंट आलं एखादं तर पक्षकाराचं कसं निरसन करतात, कसं त्याचं समाधान करतात, असं सगळं सिनियरकडून शिकावे लागते.
बरोबर. हं. हं, हं, हं. हं, हं, हं. या सर्व गोष्टी शिकाव्या लागतात.
तुम्हाला ऑब्झर्वेशनमुळं शिकायला मिळते.
बरोबर.
सिनियर तुम्हाला काही शिकवत नाही, तो काही शिक्षक नसतो.
बरोबर सर.
त्याला तुम्ही आता गुरु म्हणता तो म्हणा, काही हरकत नाही, परंतु शिकवत काहीच नाही तो, तुम्हाला त्याच्याकडून शिकून घ्यावं लागते असं आहे.
नाही सर, बरोबर, बरोबर. <chuckles> सर, आता आपण शेवटाकडे वळूयात. सर, व्यवस्था हा लोकशाहीचा तिसरा आधारस्तंभ आहे. तसेच सत्यमेव जयते हे ब्रीद वाक्य टिकून राहावं आणि ज्या नवनवीन पिढी आता विधिज्ञ म्हणून घडत आहेत, तर ह्या अनुषंगाने तुम्ही त्यांना काय सल्ला द्याल किंवा काय मार्गदर्शन कराल?
नाही, चौथा आधारस्तंभ म्हणजे कसं, दोन आधारस्तंभ असे आहेत की कार्यकारी मंडळ आणि कायदेमंडळ, हे दोन्ही एकच असतात. तेच आमदार, तेच लोकसभा, लोकसभेचे जे लोकसभा राज्यसभेचे सदस्य, विधान परिषद विधानसभेचे सदस्य, हे दोन्ही एक दोन्हीकडे ते काम करतात.
हं, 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 हं.
आणि न्यायव्यवस्था ही स्वतंत्र असते. स्वतंत्र असते म्हणजे कधी कधी असं आपल्याला दिसायला लागते की न्यायव्यवस्थाच ही सर्वात मोठी आहे, कारण त्यांना वॉच करावं लागते, त्यांच्यावर वॉच ठेवावा लागतो या दोन्ही याच्यावरती.
आणि तसं पाहिलं एखादं तर बाकी ॲडमिनिस्ट्रेशनचं काम त्यांच्या हाती काही नसते, न्यायदानाचं काम असते, ते व्यवस्थित करतात. जजेस लोक काही बाकीच्या काही याच्यात पण आपले जे कायदा आहे त्याची अंमलबजावणी कशी करायची ते तुम्ही पहा. आमच्या कोर्टामध्ये जेव्हा काही केसेस येतात तर त्याचा निकाल कसा करायचा ते आम्ही पाहू, त्याचा काय अर्थ लावायचा ते आम्ही लावू, असं असतं.
बरोबर सर. आता जे नवीन वकील घडत आहेत तर त्यांना एक प्रेरणा म्हणून तुम्ही काय मार्गदर्शन द्याल किंवा?
नवीन वकिलांसाठी प्रेरणा, त्यांनी रेग्युलॅरिटी ठेवावी, प्रचंड मेहनत करावी, सुरुवातीला पैशाची अपेक्षा करू नये, शिकून घ्यावं आणि चांगल्या रीतीनं कोर्टाच्या समोर आपल्या केसची मांडणी करावी, तयारी करावी, मांडणी करावी, एवढं आम्हाला सांगता येईल. याच्या पलीकडे काय.
धन्यवाद सर, तुम्ही तुमचा अमूल्य वेळ आम्हाला दिला. तसेच राजमुद्रा लाईव्हच्या न्यायमुद्रा या कार्यक्रमामध्ये तुम्ही चांगल्या प्रकारे आम्हाला मार्गदर्शन केलं, याबद्दल आम्ही तुमचे खूप खूप आभारी आहोत.
ओके.
तर प्रेक्षकांनो, आज आपण ॲडव्होकेट PN Shinde सरांशी चर्चा केली. या उपरही तुमचे काही क्वेश्चन असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. वेळेअभावी आपण इथेच थांबूया. अशाच विविध क्षेत्रातील कर्तृत्ववान व्यक्तींना आपण Rajmudra News लाईव्हमध्ये बोलत असतो. परत भेटूया. पाहत राहा Rajmudra News Live. धन्यवाद.
मनोरंजनाचं प्रबोधन, करमणुकीचं उद्बोधन, बातमी अचूक, माहिती बिनचूक. पाहत रहा Rajmudra News Live.